Audio Jungle.
मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक विजय टाकणे, संपादक, mandeshi news. माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांची मंत्रिपदी वर्णी लागताच माण तालुक्यामध्ये जल्लोष आणि फटाक्याची आतिषबाजी करून लोकांनी केला आनंद उत्सव साजरा. माण तालुक्यातील विविध भागामध्ये लोकांनी फटाक्याची आतिषबाजी करून आमदार जयकुमार गोरे यांना मंत्रिपद मिळताच आतिषबाजी केली व ठिकठिकाणी पेढे वाटून स्वागत केले. तर यावेळेला अनेकांनी गुढ्या उभा करून आपला आनंद उत्सव साजरा केलेला आहे. यावेळेला कुकुडवाड व परिसरातील लोकांनी फटाक्याची जोरदार आतिषबाजी केली. म्हसवड, दहिवडी, बिदाल, गोंदवले, दहिवडी, त्याचबरोबर बोराटवाडी येथे फटाक्याची आतिषबाजी करून गुढ्या उभ्या करण्यात आलेल्या होत्या. माण तालुक्याला पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाल्यामुळं माण तालुक्यातील जनतेमध्ये खुशीचं वातावरण असून अनेक ठिकाणी लोकांनी जल्लोष साजरा केलेला आहे. म्हसवड येथील विविध पदाधिकाऱ्यांनी यावेळेला चौका चौकामध्ये फटाक्याची आतिषबाजी केली. दहिवडी, बोराटवाडी, वरकुटे, मलवडी या भागातही मोठ्या प्रमाणामध्ये फटाक्याची आतिषबाजी करून लोकांनी जल्लोष साजरा केलेला आहे. आमदार जयकुमार गोरे हे पाणीदार आमदार म्हणून प्रसिद्ध असून जलनायक या नावाने त्यांचा नावलौकिक आहे. माण तालुक्यातील विविध जल पाणी पुरवठा योजना त्यांनी सुरू केल्या असून माण तालुक्याचा दुष्काळ हटवण्याचं मोठं काम केलेलं आहे. यामुळं त्यांना माण तालुक्यातील जनतेनं पन्नास हजार मतानं विजय केलेला आहे. याचा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे.